2014मध्ये भाजपचं सरकार आलं त्यावेळेला संघ आणि भाजप यांच्यामध्ये एक अलिखित करार झालेला आहे. संघाला राजकारणाचं काही वर्ज्य नाही आहे, म्हणजे राजकारण अगदी अस्पृश्य वगैरे असं काही संघ मानत नाही, पण संघाला निवडणुकीच्या राजकारणात जायचं नाही.
हम्म. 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 हम्म.
नरेंद्र मोदींना देखील जेव्हा निवडणूक लढवायला सांगितलं होतं किंवा राजकीय क्षेत्रात काम करायला सांगितलं होतं तेव्हा त्यांना संघातनं मुक्त करण्यात आलं होतं.
हम्म.
काय झालं आहे की गेल्या काही वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीला जे अध्यक्ष मिळाले ते सगळे होळबा कॅटेगरीमध्ये मोडणारे होते. म्हणजे JP Nadda हा काही त्याला अपवाद नाही. भाजप सक्षम पक्ष झालेला आहे, भाजपला संघाची गरज राहिलेली नाही, हे नड्डांनी स्वतःहून केलेलं विधान नाही, त्यांना कोणीतरी सांगितलं होतं हे करायला. हिंदुत्ववादी ते पक्ष तेव्हा होता शिवसेना, म्हणून संघाला उद्धव ठाकरेंबद्दल थोडा सॉफ्ट कॉर्नर होता. संघाचं मत जर विचारात घेतलं असतं तर भारतीय जनता पार्टीला संघाने शिवसेनेशी युती तोडून दिली नसती.
नमस्कार, मी रोहित हरीफ, the पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्रात ज्या विधानसभा निवडणुका पार पडल्यात आणि त्याचे जे निकाल लागलेत त्याचे फार दूरगामी परिणाम हे महाराष्ट्राच्या राजकारणावरती सर्वार्थाने होणार आहेत. या सगळ्या निवडणुकांच्या निकालामध्ये एका विषयाबद्दल फारसं बोललं जात नाही, तो विषय म्हणजे भाजप, देवेंद्र फडणवीस आणि संघ. हे जे काही कनेक्शन आहे तीन घटकांचं, त्यात नेमके याचं कोरिलेशन कसं आहे, ह्याचे राजकीय संबंध कसे आहेत आणि एकमेकांना राजकारणामध्ये पुढे नेण्यामध्ये हे तिन्ही घटक एकमेकांना कशा पूरक भूमिका बजावत असतात, या संदर्भात आपण आज बोलणार आहे. या संदर्भात आपल्याबरोबर बोलण्यासाठी the perfect voice या वर्तमानपत्राचे संपादक आणि आमचे जुने सहकारी किरण तारे सर आपल्याबरोबर आहेत. किरण सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसांनी भेटतोय आणि मधल्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणात पण पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेलेलं आहे.
बरोबर, खूप दिवसांनी म्हणजे रोहित मला आठवतं आपण जवळपास 3-1 वर्षाच्या गॅपनंतर भेटतोय.
हो हो.
3 वर्षाचा गॅप हा खूप मोठा आहे.
आणि तेव्हा शिंदे मुख्यमंत्री होते, आता फडणवीस.
आणि त्यावेळेला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत.
हो
मधल्या काळामध्ये आणि आपण जिथे बसलोय त्या शहरापासून बरंच पाणी महानगरपालिकेमध्ये वाहून गेलेलं आहे.
हो, वाहून गेलेलं आहे. आपण ठाण्यात बसलोय सांगायला हरकत नाही. आणि आपण परत एकदा विषयाकडे येऊया की सर, तुम्ही विधानसभा निवडणुकांचे निकाल तर बघितले आणि या सगळ्या निकालामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि या निवडणुकीत वारंवार वारंवार बॅकग्राऊंडला संघाचं नाव ऐकायला येत होतं. तर पहिलाच प्रश्न असा आहे की देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्यामध्ये संघाची नेमकी भूमिका काय होती?
त्याच्यामध्ये कसं आहे, थेट देवेंद्र फडणवीस यांचं नाव संघाने कधीच सजेस्ट केलेलं नव्हतं. माझी माहिती अशी आहे की संघाने असं म्हटलं होतं की 132 जागा मिळालेल्या आहेत, 145चं बहुमत आहे, तुम्हाला फक्त 13 जागा कमी पडत आहेत, अशा वेळेला मुख्यमंत्रीपद हे भाजपकडे असलं पाहिजे, ही संघाची भूमिका होती. पण संघाने देवेंद्र फडणवीस यांनाच मुख्यमंत्री करा असं म्हटलेलं नाही. संघाने कुठल्याही व्यक्तीचं नाव सांगितलेलं नव्हतं. संघाने सांगितलं भाजपकडे मुख्यमंत्रीपद आलं पाहिजे, हे बरोबर आहे. पण इनडायरेक्टली देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपद मिळवून देण्यामध्ये संघाचा जेवढा रोल आत्तापर्यंत राहिलेला आहे तेवढा याच्यापूर्वी कधीच नव्हता.
तो कसा, तर भारतीय जनता पार्टीच्या निमित्ताने जो काय प्रचार सगळ्या राज्यभरामध्ये झाला, घरोघरी कार्यकर्ते पोहोचलेत आणि यावेळेला सगळ्यात महत्त्वाचं काय झालं तर 5% मतदान वाढलं. हे वाढीव 5% मतदान जे आहे ते फक्त आणि फक्त संघाचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन संघ विचारांचे किंवा संघ समर्थक असलेले मतदार जे आहेत त्यांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन आलेत म्हणून हे मतदान वाढलं आणि वाढलेल्या मतदानाचा स्वाभाविकपणाने भाजपला फायदा झाला आणि भाजपला फायदा झाला म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना फायदा झाला. अशी ती इंटरलिंक आणि इनडायरेक्ट कनेक्शन त्याच्यामध्ये आहे. पण Mohan Bhagwat सांगितलं की देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करा आणि आत्ता आपल्याला 100 वर्ष संघाची पूर्ण होत आहेत, आपल्याला महाराष्ट्रात आपला मुख्यमंत्री पाहिजे. या गोष्टीत काही अर्थ नाही, या चर्चेला काही अर्थ नाही. इनडायरेक्टली संघाची भूमिका महत्त्वाची होतीच, पण नाव मात्र संघाने कोणाचं घेतलेलं नव्हतं.
लोकसभेला आपण बघितलं सर की भाजपची पिछेहाट झाली आणि त्याला एक मुख्य कारण समोर आलं की संघ लोकसभेला फारसा सक्रिय नव्हता आणि विधानसभेला संघ सक्रिय झाला, भाजप निवडणूक जिंकला. एक असं बोललं जातंय की भाजप संघाशिवाय निवडणुका जिंकू शकत नाही.
नाही, असं नाही. त्याच्यामध्ये काय आहे की लोकसभा निवडणुकीच्या वेळेला काय झालं होतं की एक अबकी बार 400 पार अशी एक घोषणा दिली होती आणि ज्या अधिवेशनामध्ये ही घोषणा दिली, या वर्षीच्या जानेवारीचं अधिवेशन भारतीय जनता पार्टीचं राष्ट्रीय अधिवेशन दिल्लीमध्ये झालेलं, ते अधिवेशन कव्हर करायची संधी मला मिळाली होती. मी तिकडे होतो. नरेंद्र मोदींचं भाषण सुरू असताना मी त्या प्रेस रूममध्ये, प्रेस गॅलरीमध्ये बसलेलो होतो. तेव्हा त्यांनी सांगितलं की आता आपल्याला 400 जागा जिंकायच्या आहेत, आपला उद्देश हा 400 जागांच्या पुढे जायचं आहे. ही मोदींची घोषणा होती, अबकी बार 400 पार. पण अबकी बार 400 पार जेव्हा घोषणा दिली तेव्हा त्यांच्या हे लक्षात आलं नाही की या घोषणेचा विपर्यास होऊ शकतो किंवा या घोषणेचा वेगळा अर्थ काढला जाऊ शकतो. 400 जागा का पाहिजे भाजपला, तर भाजपला संविधान बदलायचं आहे, भाजपला आरक्षण संपवायचं आहे, म्हणून भाजपला 400 जागा पाहिजे. तिथे नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये भारतीय जनता पार्टी कमकुवत ठरली. पण मात्र त्यावेळेला वातावरण असं होतं की 400 पार असं काही जणू काही भाजपचं सरकार आलेलंच आहे, म्हणजे दिल्लीतनं सगळे आपापले कार्यकर्ते आपापल्या घरी गेलेत आणि भाजपचं सरकार आलं अशी अवस्था होती. सगळेजण हवेमध्ये होते. त्यांना वाटलं की आता विरोधी पक्ष कोणी उरलेलाच नाही, आपल्याला कोण अडवणार, आता आपण 400च्या पुढे गेलो आहोत. त्यामुळे ना त्यांनी संघाला विचारात घेतलं ना संघाने फारसं त्याकडे लक्ष दिलं. संघाला मानणारा जो मतदार होता तो देखील याच भ्रमात राहिला की आता मोदी आहेत, 400 जागा मिळत आहेत, कशाला जायला पाहिजे. त्यामुळे आपण लक्षात घेतलं असेल की त्यावेळेला मतदान देखील कमी झालं. मुंबईसारख्या शहरामध्ये 50% पण मतदान होऊ शकलं नाही. म्हणजे निवडणूक आयोग जे सारखं म्हणतं की जम्मू काश्मीर जिथे दहशतवादाचा एवढा प्रभाव आहे अशा राज्यामध्ये 60% मतदान होतं आणि मुंबईसारख्या शहरात जी देशाची आर्थिक राजधानी आहे तिथे 50% गाठणंसुद्धा अवघड झालं होतं. अशी परिस्थिती असताना थोडी एक लेथार्जी आलेली होती, थोडी एक ज्याला म्हणतात की सगळं टेकन फॉर ग्रँटेड असतं की आता आपण येतोच आहोत तर कशाला मेहनत करा.
या सगळ्या भ्रमात असल्यामुळे लोकसभेला फटका बसला. आणि हा दुसरा जो नॅरेटिव्ह होता की यांना हे 400 पार झाले तर सगळं संविधान बदलणार, आरक्षण जाणार, त्याचा फटका बसला. याचं गांभीर्य तेव्हा ना भाजपच्या लोकांना कळलं ना संघाच्या लोकांना कळलं. ते कळल्यानंतर जेव्हा 240वर भारतीय जनता पार्टी येऊन थांबली त्याच्यानंतर डोळे उघडले, म्हणून विधानसभेला चित्र वेगळं दिसलं.
पण मग तुम्ही म्हणता की संघाशिवाय भाजप निवडणुका जिंकू शकतं, म्हणजे यात काय असं काही हे नाही, म्हणजे जिंकू शकतं ते. पण मग यावेळेस संघ ऍक्टिव्ह होता विधानसभेला आणि त्यांनी खूप वेगवेगळे कॅम्पेन्स चालवले. तर मग संघाची नेमकी काय रणनीती होती किंवा तुमच्याकडे काय माहिती आहे की संघाने भाजपाला निवडणूक जिंकून दिली कशी?
निवडणूक कशी जिंकून दिली तर मुळात हा एक नॅरेटिव्ह सेट केला की समजा भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं नाही तर काय होऊ शकेल महाराष्ट्रामध्ये. मग महाराष्ट्रामध्ये हिंदू कमकुवत होतील, मग ज्या अँटी नॅशनल फोर्सेस जे आहेत ते सगळे ताकदवान होतील, ते प्रबळ होतील. मग त्याचे Narendra Modi आणि योगी आदित्यनाथ यांच्या डोक्यातनं आलेली जी घोषणा होती, एक है तो सेफ है आणि बटेंगे तो कटेंगे, याचा इतका डीप परिणाम झाला की असं वाटायला लागलं की संघाच्या समर्थकांना आणि भाजपच्या समर्थकांना की समजा हे सर समजा नाही झालं तर आपलं काही खरं नाही, आपण संपलो. हे जे आपण लोकसभेला बघितलं की लोकसभेला बहुमत मिळालं नाही तर अनेक गोष्टींचा अडथळ्याचा सामना करावा लागतो. तीच परिस्थिती विधानसभेला होऊ शकते की लोकसभेला किमान बहुमताच्या जवळ तरी पोहोचले, विधानसभेला समजा विरोधी पक्षात बसावं लागलं तर पुन्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होतील, पुन्हा आपल्याला सगळं ते हिंदुत्वाच्या विरोधामधलं वातावरण तयार होईल. अशी सगळी एक वातावरण निर्माण झाल्यामुळे भाजपचा जो समर्थक होता तो मात्र पेटून उठला या सगळ्या प्रकारात आणि त्याने भरभरून मतदान केलं भाजपला. संघाने याच्यामध्ये काय रोल प्ले केला होता तर आधी आपण म्हटलं त्याप्रमाणे की घरोघरी जाऊन प्रचार करणं, प्रचार करणे इन the sense भाजपचा नव्हे, म्हणजे संघाचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन त्यांनी असं म्हटलं नाही की तुम्ही भाजपला मत द्या, ते एक पत्रक घेऊन जायचे, त्या पत्रकामध्ये 10 यादी असायची, राष्ट्रीय सुरक्षेसाठी भाजपला, राष्ट्रीय सुरक्षेसाठी योग्य पक्षाला मतदान करा, हिंदुत्वासाठी योग्य पक्षाला मतदान करा. आता हिंदुत्व मानणारा पक्ष कोण आहे हे सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे ते सांगायची गरज पडत नाही. त्यामुळे तो अप्रत्यक्ष प्रचार झाल्यामुळे भाजपचा एक प्रकारचा एक टेम्पो तयार झाला आणि त्यातनं हळूहळू हळू हा सगळं वातावरण निर्मित होत गेली. मग देवेंद्र फडणवीसांचं जे स्टेटमेंट होतं की वोट जिहाद महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, 5 मतदारसंघामध्ये भाजपच्या पाठीशी लोक उभे राहिले आणि एक मतदारसंघ मात्र विरोधात गेला, त्यामुळे धुळ्याची जागा गेली. हा नॅरेटिव्ह सुद्धा चांगल्या पद्धतीने पसरला. त्याच्या जोडीला लाडकी बहीण योजना होतीच, संघाचं नेटवर्क, बटेंगे कटेंगे आणि लाडकी बहीण या तीन योजना, या तीन गोष्टी एकत्र आल्यामुळे भरभरून मतदान झालं आणि महायुती सत्तेमध्ये आली. त्यामुळे कोणा एकाचंच क्रेडिट आहे का तर अजिबात नाही, या क्रेडिट या तिघांचं आहे. त्याच्यामध्ये कदाचित संघाचा रोल इतरांपेक्षा जास्त असू शकेल, म्हणजे भाजपच्या कार्यकर्त्यांपेक्षा कदाचित संघाचा रोल जास्त असू शकेल, तेवढाच फक्त फरक आहे. पण तो एकामुळेच निवडून आलो आणि दुसऱ्यामुळे निवडून आलो नाही असं या निवडणुकीमध्ये आपल्याला डिफरन्शिएट नाही करता येणार.
पण मग हाच प्रश्न येतो की संघ भाजपाच्या अडचणीच्या वेळेला धावून येतो, काम करतो आणि नंतर तो अदृश्य होतो. आणि भाजप कायम राजकारणाच्या प्रतलावर असं म्हणतो की संघ ही फक्त आमची कल्चरल ऑर्गनायझेशन आहे, आमचा आणि त्याचा काही संबंध नाही. पण प्रत्यक्षात भाजपाच्या प्रत्येक जडणघडणीमध्ये संघाची महत्वाची भूमिका आहे. म्हणजे अगदी भाजपाच्या अध्यक्ष ठरवण्यापासून ते काही ठिकाणी मुख्यमंत्री ठरवण्यापर्यंत. तर मग हे असं का की आम्ही वेगवेगळे आहोत हे दाखवण्याचा अट्टाहास दोन्ही संघटनांकडनं का केला जातो?
मुळात दोन्ही संघटना वेगळ्याच आहेत ना. दोन्ही संघटनांची कार्यपद्धती वेगळी आहे, दोन्ही संघटनांचे उद्दिष्ट वेगळी आहेत. संघाचं उद्दिष्ट हे खूप लार्जर पर्स्पेक्टिव्हमध्ये आहे. भाजपचं उद्दिष्ट सत्ता मिळवणं एवढंच आहे. त्याच्या पलीकडे भाजप काही फार विचार करत असेल, त्यांच्याकडे काही एवढा मोठा थिंक टँक असेल असं काही मला वाटत नाही. संघाचा उद्देश हा त्याच्या पलीकडे जाणार आहे. संघाने काय म्हटलं सुरुवातीपासून की आम्हाला सर्व समाजाचं संघटन करायचं आहे. समाजामध्ये एक छोटं संघटन उभं करायचं असं नाही आहे, सर्व समाजाचं संघटन उभं करायचं आहे. त्यामुळे तो गोल आहे तो खूप मोठा आहे. त्याचा एक भाग म्हणून राजकीय सत्ता आहे. आणि आता बरं तू विचारलं असते, मला बाळासाहेब देवरसांचं एक वाक्य आठवतं. हाच प्रश्न बाळासाहेब देवरसांना विचारला होता. आणीबाणी उठल्यानंतर, आणीबाणी झाल्यानंतर जेव्हा निवडणुका लागल्यात, इंदिरा गांधींचा प्रचंड मोठा पराभव झाला, जनता पार्टीचं सरकार आलं, तेव्हा देखील संघाच्या स्वयंसेवकांनी सक्रिय भूमिका निभावली होती. तेव्हा बाळासाहेबांना विचारण्यात आलं की तुम्ही तर कल्चरल ऑर्गनायझेशन आहात, सांस्कृतिक राष्ट्रवाद, सांस्कृतिक संघटना आहात, मग तुमचा काय संबंध राजकारणाशी, तुम्ही निवडणुकीमध्ये का सहभागी झालात किंवा निवडणुकीत तुम्ही एखाद्या पक्षाचा प्रचार का करता? तर ते तेव्हा त्यांचं उत्तर जे होतं ते आजसुद्धा लागू पडतं. बाळासाहेबांनी ते असं म्हटलं होतं की आम्ही कुठल्याही पक्षाचा प्रचार करत नाही, आम्ही या विचाराचा प्रचार करतो, आम्ही हिंदुत्वाचा प्रचार करतो, आम्ही राष्ट्रीयत्वाचा विचार करतो. हिंदुत्व आणि राष्ट्रीयत्व मानणारा जो पक्ष असेल त्याला लोक मतदान करतात. आम्ही कुठल्याही पक्षाला मत द्या असं सांगत नाही. आधी जसं म्हटलं की त्या पत्रकारांमध्ये कुठे भाजपचा उल्लेख नव्हता, पण तुम्ही हिंदुत्वाला मतदान करा, तुम्ही राष्ट्रीयत्वाला मतदान करा, याचा अर्थ ज्याला समजायचं त्याने समजायचं, असं ते आहे. आणि त्यांचं दुसरं वाक्य जे होतं ते जास्त महत्त्वाचं होतं की संघ हा राजकारणापासून अलिप्त नाही, संघाचा स्वयंसेवक हा राजकारणामध्ये गेला पाहिजे, राजकारणात तो सक्रिय असला पाहिजे, राजकारणात त्याने भाग घेतला पाहिजे, ही संघाची भूमिका आहे. संघ म्हणून राजकारणात जाणार नाही, संघाचा स्वयंसेवक इंडिव्हिज्युअल लेवलला, वैयक्तिक पातळीवर राजकारणामध्ये सहभागी होऊ शकतो. संघ राजकारणात सहभागी होणार नाही आणि निवडणुकीच्या राजकारणात तर अजिबात सहभागी होणार नाही. म्हणजे संघाला काही निवडणूक लढवायची नाही, पण आपल्या देशातलं सरकार कोणाचं असावं, आपल्या राज्यातलं सरकार कोणाचं असावं, ते आपल्या विचारांचं असावं, असे जर संघाची भूमिका असेल तर त्यात काही चूक नाही. हे बाळासाहेब देवरस 1977 साली म्हणाले होते, ते आजही लागू पडतं. तर मधल्या काळात कदाचित काही स्वयंसेवक विसरले असेल किंवा भाजपचे कार्यकर्ते विसरले असतील, पण बाळासाहेबांनी 25-40 वर्षापूर्वी सांगून ठेवलेली गोष्ट.
बाळासाहेब देवरसांवरनं मला गोळवलकर आठवले. गोळवलकरांचं एक वाक्य होतं असं, त्यांना एकदा विचारलं होतं की तुम्हाला राजकारणावर प्रभाव टाकायचा आहे का, तर ते छातीठोकपणे हो म्हणाले होते. पण संघ प्रत्यक्षात ते कधी स्वीकारत नाही की राजकारणावर प्रभाव टाकायचा आहे किंवा त्यांची एक पकड असते, असं का बरं?
नाही, मी म्हटलं तेच ना, राजकारणावर प्रभाव टाकायचा आहे तर टाकायचा आहे.
संघाला राजकारणाचं काही वर्ज्य नाही आहे, म्हणजे राजकारण अगदी अस्पृश्य वगैरे असं काही संघ मानत नाही, पण संघाला निवडणुकीच्या राजकारणात जायचं नाही हा फरक त्यांनी तेव्हा क्लिअर केलेला आहे. मला वाटतं आत्तासुद्धा तीच भूमिका असावी. राजकारण हे आपण टाळू शकतो का? कोणी टाळू शकत नाही. अगदी सामान्य माणसापासून ते मोठ्या उद्योजकापर्यंत कोणीही राजकारण टाळू शकत नाही. आणि सत्तेमध्ये या देशाचं राजकारण चालवणारा, देशाचं सरकार चालवणारा पक्ष आमच्या विचारांचा असावा असं कोणालाही वाटणं स्वाभाविक आहे. पण म्हणून संघाच्या कुठल्या तरी अधिकाऱ्याने संघामध्ये राहून निवडणूक लढवली आहे का असं होत नाही. Narendra Modi ंना देखील जेव्हा निवडणूक लढवायला सांगितलं होतं किंवा राजकीय क्षेत्रात काम करायला सांगितलं होतं तेव्हा त्यांना संघातनं मुक्त करण्यात आलं होतं. त्यांना भाजपची अधिकृत जबाबदारी देण्यात आली होती की आजपासून तुम्ही भाजपमध्ये जा आणि काय राजकारण करायचं तिकडे करा, संघात राहून नाही करता येणार. हे उदाहरण आपल्या डोळ्यापुढे आहे. असे अनेक उदाहरण आहेत. म्हणजे मोदी एक पटकन दिसला आपल्या सगळ्यांना म्हणून ते मोदींचं नाव घेतलं. असे अनेक आहेत. उद्या Mohan Bhagwat यांना समजा असं वाटलं की मला निवडणूक लढायची आहे, आता मोदीनंतर मलाच पंतप्रधान व्हायचं आहे, तर ते सरसंघचालक नाही राहणार, ते भाजपमध्ये जातील आणि निवडणूक लढवतील. असं त्यातलं अंडरस्टँडिंग आहे. ते क्लिअर असलं पाहिजे. म्हणजे राजकारणावर प्रभाव टाकायचा आहे का तर टाकायचा आहे, पण स्वतःला निवडणूक लढायची आहे का तर नाही लढायची आहे, क्लिअर आहे.
नड्डा यांचं विधान होतं लोकसभा निवडणुकीच्या अलीकडे पलीकडे की आम्हाला आता संघाची गरज नाही. त्यानंतर संघ लोकसभेला निष्क्रिय झाला, विधानसभेला परत सक्रिय झाला आणि आता 2025ला जानेवारीमध्ये संघाचं भाजपचा अध्यक्ष ठरणार आहे. अशी खूप जोरदार चर्चा आहे की संघाच्या विचारांचा माणूस तिथं असेल, तो कोण असेल अजून ठरलेलं नाही. तर या सगळ्या घटनांचा जर का आपण एक रिलेव्हन्स लावायचा प्रयत्न केला, म्हणजे त्याला जर का आत्ताच्या राजकारणामध्ये, तर असं कुठेतरी दिसतंय का की संघ भाजपावर पकड मजबूत करण्याचा प्रयत्न करतोय?
काय झालंय की गेल्या काही वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीला जे अध्यक्ष मिळाले ते सगळे होळबा कॅटेगरीमध्ये मोडणारे होते. म्हणजे JP Nadda हा काही त्याला अपवाद नाही, राजनाथ सिंग आणि नितीन गडकरी यांचा थोडाफार अपवाद वगळला. त्याच्या आधी कोण भाजपचा अध्यक्ष होतं मला तर नाव पण आठवत नाही.
पर्रीकर होते.
Amit Shah होते, पण Amit Shah आणि मोदी हे दोघं एकच, दो दिल एक जान असल्यामुळे हां, ते त्यांचं काही फार वेगळं असं गणलं जात नाही.
एका नाण्याच्या दोन बाजू.
मात्र Amit Shah नंतर जेव्हा JP Nadda अध्यक्ष झाले तर JP Nadda हा फक्त रबर स्टॅम्प आहे. मोदी शाह म्हणतील तसं JP Nadda करतात. म्हणजे आता आपण लेटेस्ट उदाहरण काढून बघा, जेव्हा भाजपचं सरकार महाराष्ट्रामध्ये येणार, देवेंद्र फडणवीस, ajit pawar, Eknath Shinde भेटायला गेलेत कोणाच्या घरी?
Amit शहांच्या घरी.
Amit शहाच्या घरी. फोटोमध्ये पुष्पगुच्छ कोणाला देत आहेत? Amit Shah ला. बाजूला उभे JP Nadda, पक्षाचे अध्यक्ष ते आहेत टेक्निकली, पण व्हॅल्यू कोणाला आहे? Amit Shah.
Amit Shah.
त्यामुळे JP Nadda वगैरे हे सगळे काय म्हणतात त्याला कळसूत्री बावले आहेत या सगळ्या. त्यांना स्वतःचं काय ब्रेन असेल किंवा स्वतःच्या मनाने काही निर्णय घेण्याचे अधिकार असतील असं मला वाटत नाही. त्यामुळे काय झालं आहे, आणि त्यातल्या त्यात JP नड्डांनी हे कोणाच्या तरी सांगण्यावरून विधान केलं होतं असं पण एक समज संघामध्ये आहे.
की आता भाजप सक्षम पक्ष झालेला आहे, भाजपला संघाची गरज राहिलेली नाही. हे नड्डांनी स्वतःहून केलेलं विधान नाही, त्यांना कोणीतरी सांगितलं होतं हे करायला. कोणी सांगितलं असेल, आता मी जेवढं विवेचन केलं त्यातनं आपल्याला अंदाज आला असेल की कोणी सांगितलं असेल. अशी परिस्थिती भविष्यामध्ये येऊ नये म्हणून तिथे जो अध्यक्ष बसेल त्या अध्यक्षाने किमान स्वतःचं डोकं वापरावं, किमान आपण काय बोलतो आहोत, भले कोणीतरी फीड केलं असेल तरी ते फीडिंग बाजूला ठेवून आपलं स्वतःचं ब्रेन वापरून काय चांगलं काय वाईट याचा काय सारासार विचार करून बोलावं, अशा पद्धतीची व्यक्ती तिकडे असणं संघाला आवश्यक वाटतं. म्हणून कदाचित असं होऊ शकेल की संघाच्या मर्जीतला कदाचित एखादा संघ प्रचारक असलेली व्यक्ती देखील भाजपचा अध्यक्ष म्हणून येऊ शकते. त्याच्याने दोन फायदे होतील संघाच्या दृष्टीने. एकतर या दोघांच्या दबावाखाली तो काम करणार नाही, पहिली गोष्ट, आणि कुठे काय बोलावं ज्याच्याने सगळ्या हिंदू समाजाचं, संघ स्वयंसेवकांचं मोराल डाऊन होणार नाही, अशा पद्धतीची विधानं त्यांनी करू नयेत, अशी काळजी घेणारा माणूस तिथे असावा, हे त्यातलं सार आहे. म्हणजे JP नड्डांच्या एका विधानामुळे उत्तर प्रदेश असो किंवा महाराष्ट्र असो किंवा गुजरात असो, इथे संघाचे कार्यकर्ते भाजपच्या प्रचाराला बाहेर पडले नाहीत असं चित्र निर्माण झालं. कारण आम्हाला संघाची गरज नाही, गरज नाही तर ठीक आहे तुम्ही तुमचं बघा असं म्हणून संघाचे स्वयंसेवक घरी बसले. गुजरातमध्ये 10 वर्षात पहिल्यांदा भाजपने लोकसभेची एक जागा कमावली. महाराष्ट्रामध्ये तर आपल्याला माहिती आहे काय झालं, 9 जागांवर भाजपने थांबली. उत्तर प्रदेश इथे सगळ्यात मोठा प्रभाव भाजपचा होता, तिथे भाजपला फक्त 36 जागा मिळाल्या, म्हणजे अर्ध्या जागा गेल्यात त्यांच्या.
एकीकडे 72 मिळाल्या होत्या.
हा सगळा एका वाक्याचा परिणाम होता. मग असं परत होऊ नये याचा परिणाम काय झाला तर संघाला आनंद झाला असेल का की त्याला 240वर भाजपने थांबले, फार बरं झालं, असं झालं असेल का तर मला वाटत नाही. शेवटी त्यांचा उद्देश वेगळा असतो, त्यांना असं वाटलं असेल की 272 क्रॉस करणं आवश्यक होतं, पण एका व्यक्तीमुळे हे सगळं झालं तर अशी व्यक्ती ज्याचा स्वतःचा, मी आधी म्हटलं त्याप्रमाणे ज्याला स्वतःचा ब्रेन नाही, स्वतःला निर्णय घेण्याचे अधिकार नाही, अशी व्यक्ती तिथे असू नये, आपला कोणीतरी माणूस असावा असं वाटणं स्वाभाविक आहे.
आता संघ म्हणलं की महाराष्ट्रातलं त्यातलं स्थान हे अबाधित आहे, कारण की संघाचा जन्म इकडला आहे. पहिले सरसंचालक इकडचे, त्यानंतर हेडगेवार, गोळवलकर, देवरस, Mohan Bhagwat, अजून मध्ये कोणी राहत असेल ते सुद्धा, म्हणजे महाराष्ट्राचा प्रभाव हा खूप जास्त आहे संघावरती, म्हणजे सगळं त्यांची जडणघडण इथली आहे. जेव्हा फडणवीसांचा आणि आत्ताच्या राजकारणाचा विषय येतो तेव्हा फडणवीस हे मुख्यमंत्री असणं, ह्याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं की भाजप हा खरा किंगमेकर आहे का RSS हा खरा किंगमेकर आहे?
कसं आहे, संघाचा जन्म हा महाराष्ट्रातला आपण म्हणतो, पण संघाचा जन्म झाला तेव्हा महाराष्ट्र राज्य आत्ता जे आहे ते नव्हतं,
आपण मराठी लोकांचा प्रभाव म्हणून त्याच्यावर आहे.
तेव्हा मध्यप्रांत होता, बॉम्बे स्टेट होता आणि सेंट्रल प्रॉव्हिन्स होतं.
हो.
तेव्हा महाराष्ट्र आत्ता जो भौगोलिक महाराष्ट्र आहे तेव्हा तो नव्हता. पहिली गोष्ट. काँग्रेसचा जन्मही महाराष्ट्रातला आहे, मुंबईतला, भाजपचा जन्मही मुंबईतला आहे.
मुंबईत.
संघाचा जन्म महाराष्ट्रातला, ठीक आहे. कोणाचं कुठल्या पक्षाची स्थापना कुठे झाली याला काही फार महत्त्व नसतं. किंवा याच्या सगळ्या सरसंघचालकांची यादी वाचून दाखवली, सगळे nagpurचे आहेत. nagpurचे का? कारण ते लहानपणापासून तिथे संघात जात होते, त्यांनी संघ बघितला आहे म्हणून ते तिकडचे होते. हा योगायोग झाला. पण मूळ मुद्दा जो मूळ प्रश्न जो आहे की किंग मेकर कोण, देवेंद्र फडणवीस भाजप का संघ?
किंग मेकरचा.
तर याच्यामध्ये फार इंटरेस्टिंग आहे. म्हणजे मला आपल्या प्रेक्षकांना सांगायला आवडेल की साधारण एक 3 वर्षापूर्वी जेव्हा 3 वर्ष किंवा 2 वर्ष आली असतील फार फार तर, दत्तात्रय होसबाळे जेव्हा सरकार्यवाह झाले त्यानंतर ते मुंबईमध्ये एकदा आले होते आणि त्यांना भेटण्याचा मला एक योग आला होता, संधी मिळाली होती. त्यांना मी एक प्रश्न विचारला होता की तुम्ही फार फार मोठमोठ्या गोष्टी करता, पण Narendra Modi तुमचं काय ऐकत नाही. मोदी तर स्वयंभू आहेत, ते संघाला जुमानतच नाहीत, मग संघाच्या ताकदीचा काय प्रश्न राहिला? तुम्ही अनेक गोष्टी सांगतात आणि सरकार काहीच करत नाही. तर तेव्हा त्यांनी एक गोष्ट सांगितली होती मला, ते आपल्या प्रेक्षकांना खरं सांगायला आवडेल मला. ते म्हणले जेव्हा 2014मध्ये भाजपचं सरकार आलं त्यावेळेला संघ आणि भाजप यांच्यामध्ये एक अलिखित करार झालेला आहे की राजकारण कसं करायचं ते संघ तुम्हाला सांगणार नाही, पण राष्ट्रीय विषय जे आम्हाला महत्त्वाचे वाटतात ते विषय तुम्ही केल्याशिवाय तुम्ही शांत बसायचं नाही. म्हणजे दत्ताजींनी मला सांगितलं की आम्ही त्यांना 10 विषयांची यादी दिली होती. त्यातला पहिला विषय होता जम्मू काश्मीरमधलं 370 कलम काढलंच पाहिजे. दुसरा विषय होता राम मंदिराचं निर्माण झालंच पाहिजे. राष्ट्रीय नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जी आहे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, ती झालीच पाहिजे. लोकसंख्या नियंत्रण बिल आलंच पाहिजे. अशी त्यांनी 10 यादी दिली होती. मला आता बाकीची आठवत नाहीत, पण ही 10 यादी त्यांनी दिली होती. ते म्हणले आम्ही त्या यादीवर नजर टाकली आणि बघतो मी हे झालं आहे का, 370 काढलं आहे का, काढलं आहे. एज्युकेशन पॉलिसी आली का, आली. लोकसंख्या बिल येत आहे का, येत आहे. आमचा उद्देश हाच होता, तो पूर्ण झाला. मग तुम्ही राजकारण कसं करायचं, कोणाला मुख्यमंत्री करायचं, कोणाला मंत्री करायचं, तुमचा प्रश्न आहे. तर तुम्ही राजकारण कसं करायचं तुम्ही तुमचं झाला, आम्ही तुम्हाला ब्रॉडर व्ह्यूमध्ये काय करायचं ते सांगणार. डे टू डे फंक्शनिंग जे आहे तर तुम्ही कोणालाही कोणी तिकडे काय माठ आणून बसवा, आम्हाला काही घेणं देणं नाही. म्हणजे असं पण झालेलं आहे ना की हेमंत विश्वा शर्मा असतील किंवा ते कर्नाटकचे एक मुख्यमंत्री होते गौडा नाही, नाव विसरलो मी त्यांचं, आता जे निवडणूक हरल्यानंतर जे मुख्यमंत्री होते त्यांचं नाव पण लक्षात राहत नाही अशी अवस्था आहे.
येडियुरप्पानंतरचे.
ते जनता दलातून आलेल्या व्यक्तीला मुख्यमंत्री केलं, काँग्रेसमधून आलेल्या व्यक्तीला मुख्यमंत्री केलं. म्हणजे भाजपमध्ये असं झालंच ना. तिथे संघाने कुठे काय म्हटलं की तुम्हाला ज्याला करायचं त्याला करा.
आमचा विषय नाही. जोवर आमचा विषय तुम्ही म्हणताय तोवर तुम्ही कोणाला आणून बसवलं आहे आम्हाला काय घेणं देणं नाही. उद्या समजा त्यांना असं वाटलं की रोहित हरीफला मुख्यमंत्री करावं, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, फक्त रोहितने महाराष्ट्राच्या भल्याचं काम केलं पाहिजे.
आपण याच्याकडनं अजित पवारांच्या गणिताकडे येऊ की संघ आणि अजित पवारांचं कनेक्शन आहे की जेव्हा लोकसभा डिबॅकल झालं भाजपाचं तेव्हा माझ्या मते ऑर्गनायझरमधनं एक लेख आला होता आणि त्यामध्ये अजित पवारांवर टीका केली होती की अजित पवारांना बरोबर घेतलं त्यामुळे वोट ट्रान्सफर वगैरे झालं नाही. आता अजित पवारांनी त्यांची ताकद दाखवून दिलेली आहे, 40 आमदार त्यांचे आहेत, भले ते भाजपला आता गरजेचे नसतील संख्याबळाच्या गणितानुसार, पण अजित पवारांना बरोबर घेणं हे कुठेतरी बरोबर होतं या निर्णयातनं आत्ता तरी दिसतंय. तर आता म्हणजे अजित पवार संघाला पाहिजेत का, किंवा आता त्यांची गणितं कशी बदलली सगळी?
नाही, मग कसं आहे ना, ह्या सगळ्या गोष्टी आधीच क्लिअर आहेत. कोणाला घ्यायचं, कोणाला बघायचं, कोणाशी युती करायची हा भाजपचा प्रश्न आहे. संघ त्याच्यामध्ये फारसं काय म्हणजे संघाला से असता खरं या गोष्टीमध्ये तर अजित पवारांच्या पक्षाची युती झालीच नसती, अजित पवार सरकारमध्ये आलेच नसते. हे तर आपल्याला डोळ्याने दिसतंय, उघड गोष्ट आहे. त्यामुळे संघाला विचारण्यात आलेलं नाही हे तर स्पष्ट आहे. संघाला न विचारता अजित पवारांचा युतीमध्ये समावेश झालेला आहे हे तर म्हणजे काय काळ्या दगडावरची पांढरी आपल्या डोळ्याने जे दिसतंय ते आहे स्पष्टपणे. याच्या पुढचं काय तर अजित पवारांनी समजा म्हणजे जसं देवेंद्र फडणवीस म्हणतात की भले ते सेक्युलर असतील पण आम्ही त्यांना एक दिवस भगवं करून सोडणार, हा जर उद्देश असेल तर मला वाटतं संघ त्यांना ॲक्सेप्ट करेल. पण हा जर उद्देश नसेल किंवा त्यांना त्यांचा काहीतरी वेगळा अजेंडा राबवायचा असेल तर अशी वेळ येऊ शकते कदाचित की एखाद्या गोष्टीवर मतभेद झालेत तर संघ सांगू शकतो की आम्हाला ही गोष्टी पटलेली नाही, तुम्ही याचा पुनर्विचार करावा. पण त्यांना युतीमध्ये ठेवायचं का काढायचं हा मला वाटतं हा संघाचा विषयच नाही ना. तर अजित पवार पण युतीमध्ये आले नसते आणि उद्धव ठाकरेंची युती पण तुटली नसते, या दोन्ही गोष्टी आहेत. कारण नाही म्हटलं तरी हिंदुत्ववादी ते पक्ष तेव्हा होता शिवसेना, म्हणून संघाला उद्धव ठाकरेंबद्दल थोडा सॉफ्ट कॉर्नर होता. संघाचं मत जर विचारात घेतलं असतं तर भारतीय जनता पार्टीला संघाने शिवसेनेशी युती तोडून दिली नसती, पण ती युती तुटली याचा अर्थ संघाचा त्याच्यामध्ये काहीही से नाही.
नाही.
क्लिअर आहे.
जातीचा अँगल येतो यावेळेस, म्हणजे दरवेळेलाच असतं महाराष्ट्र राजकारणात की जातीवरती मतदान होतं, पण यावेळेस कुठेतरी असं दिसतंय की जरांगे फॅक्टरमुळे जो काही डॅमेज भाजपाला किंवा महायुतीला होईल असं सांगितलं जात होतं ते कुठंतरी भाजपाला हिंदुत्वाच्या मुद्द्यांनी तारून नेलं. तर हे संघाचं यश आहे का की हिंदुत्वाचा मुद्दा कुठेतरी जातीवरती मोठा ठरला?
हिंदुत्वाचा मुद्दा मोठा ठरला आहे का मराठी विरुद्ध ओबीसी असं चित्र उभं राहिल्यामुळे ते पॉवरफुल ठरलं आहे का लाडकी बहीण जास्त पॉवरफुल ठरली आहे का बटेंगे तो कटेंगे ठरलं आहे, असे अनेक फॅक्टर्स आहे. आपण आधी चर्चा केली त्याप्रमाणे एक मुद्दा महत्त्वाचा आहे असं नाही, असे अनेक फॅक्टर्स आहेत त्याच्यामुळे हा भाजपला यश मिळताना दिसत आहे. काही लोक त्याच्यामध्ये EVM पण जोडू शकतात, ज्यांना EVMवर विश्वास नसेल त्यांनी EVM पण जोडावं. असे अनेक मुद्द्यांचा समावेश असल्यामुळे हे मिळालेले आहे. पण याचा अर्थ जाती अस्मिता जी पूर्वी टोकदार होती आणि ती आता टोकदार झाली नाही आहे आणि आता हिंदुत्व सगळं लार्जर दॅन लाईफ झालं आहे, मला असं वाटतं असं काही झालेलं नाही.
तो त्या तत्कालिक क्षणाला आलेला, त्या परिस्थितीला आलेली एक रिॲक्शन होती. समोरचा उमेदवार कोण आहे, त्याच्याविरुद्ध कोण उभं राहत आहे, आपला सपोर्टर कोण आहे, या सगळ्या गोष्टी. आणि शिवाय महिलांचं वाढलेलं मतदान, जवळपास 6 ते 6.5% मतदान महिलांचं वाढलं आहे यावेळेस. हा फॅक्टर निग्लेक्ट करून आपल्याला नाही चालणार. त्यामुळे एका कोणाला तरी त्याचं क्रेडिट देणं मला वाटतं ते त्याचं योग्य ॲनालिसिस नाही होणार.
देवेंद्र फडणवीसांचा शेवटचा प्रश्न घेतो की देवेंद्र फडणवीस आता मुख्यमंत्री झालेले आहेत, एकनाथ शिंदे आणि ajit pawar या दोघांना घेऊन त्यांना पुढे जायचंय. काय वाटतं तुम्हाला की पुढच्या 5 वर्षात देवेंद्र फडणवीसांसमोर आव्हान कोणाचं असणार आहे, एकनाथ शिंदेचं का अजित पवारांचं का दोघांचं?
मला असं वाटतं या सरकारमध्ये ज्याच्यावर आपण ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतो की the person to be most watched हा एकनाथ शिंदे असणार आहेत. शिंदेंवर सगळ्यांनी लक्ष ठेवायला पाहिजे, कारण शिंदेची महत्त्वाकांक्षा ही काही लपून राहिलेली नाही. ajit pawar जास्त महत्त्वाकांक्षी ते मान्य आहे, पण अजित पवारांना मर्यादा आहेत. अजित पवारांकडे 41च आमदार आहेत आणि हे 41 सुद्धा ते युतीमध्ये होते म्हणून आलेत. ते समजा वेगळे लढले असते तर त्यातला 4 + 1 एवढेच आले असते, त्याच्यापेक्षा जास्त काही त्यांच्या पक्षाची ताकद नाही. त्यामुळे शिंदेंनी आणि शिंदेंचं काय झालं की शिंदेंनी एक प्रयत्नपूर्वक ते घराघरामध्ये पोहोचले. कुठल्या कारणाने पोहोचले, कुठल्या माध्यमातून पोहोचले तो भाग वेगळा. मग त्यांनी जाहिराती भरपूर केल्या असतील, त्यांनी सिनेमाचं प्रमोशन केलं असेल, ते काही का असेना, पण जे शिंदे पूर्वी ठाण्याच्या बाहेर फारसे परिचित नव्हते ते आता महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचलेले आहेत. शिंदेकडे मराठा समाजाचं मोठं पाठबळ आहे. शिंदेची इमेज ही तुलनेने अजित पवारांच्या तुलनेने चांगली आहे. त्यामुळे शिंदे काय करतात या निवडणुकीमध्ये, या सरकारमध्ये शिंदेंना त्यांच्या मनासारखी खाती मिळतात का, मनासारखी खाती मिळाली तर त्यांना तितकं काम करण्याचं स्वातंत्र्य मिळतं का, या अनेक गोष्टी महत्त्वाच्या आहेत. येणाऱ्या काही काळामध्ये समजा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यात तर कधी ना कधी होतीलच, पण लवकर झाल्या तर त्या निवडणुकीमध्ये परत शिंदेंचा रोल काय असणार, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की अजित पवारांपेक्षा शिंदे हा या सरकारमधला एक की फॅक्टर आहे. शिंदेंची नाराजी किंवा शिंदेंचं समाधान यावर या सरकारचे काय आपापसातले तंटे बंटे जे काय असतील ते सगळे अवलंबून असतील. शिंदे खुश तर फडणवीस खुश, शिंदे नाराज तर फडणवीस नाराज.
नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि संघ, भाजप आणि फडणवीस यांच्यातलं जे काय समीकरण आहे थोडंसं उलगडायला त्यामुळे आम्हाला मदत झाली. प्रेक्षकांना विनंती की जर का तुम्ही हा एपिसोड बघत असाल तर तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत, तुमचं काय जे मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि the politics या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ताचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.